नमस्कार, मी वैशाली, Vaishali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, ही चणा डाळ आहे, ही भिजवून घेतलेली आहे आणि आता हिचा मस्तमध्ये मी झुणका बनवणार आहे. चार पाच तास मी हिला भिजवलेली आहे. आता हिला मिक्सरमध्ये चांगली अशी जाडसर वाटून घेते. चणा डाळ बघा अशी दरदरीत वाटून घेतलेली आहे. जरा जाडसरच ठेवायची म्हणजे झुणका छान लागतो. हिरव्या वाटणामध्ये बघा मी दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे पाणी न टाकता मी चांगलं असं बारीक वाटून घेते. गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकून बघा कढीपत्ता टाकते. कढीपत्ता चांगला असा तडतडू द्यायचा. कढीपत्ता तडतडल्यावर कांदा टाकायचा. मी एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, मस्त मध्ये ह्याला भाजून घ्यायचा तेलामध्ये. कांदा पण बघा मस्त मध्ये असा गुलाबी रंगावर फ्राय झालेला आहे. आता वाटलेले हिरवं वाटण टाकते मी आणि हे पण मस्त मध्ये फ्राय करून घेते तेलामध्ये. चांगलं फ्राय करायचं म्हणजे ह्याचा मिरचटपणा कमी होतो. मिरची ही बघा चांगली अशी फ्राय झालेली आहे. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर ही चांगली अशी तेलामध्ये परतून घ्यायची. कोथिंबीर परतल्यावर आता हळद टाकते बघा मी. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता आणि तेल जरा जास्त टाकायचं, मस्त लागतो झुणका. हे बघा मस्त मध्ये हळदही तेलामध्ये परतून घ्यायची. हळद परतल्यावर बघा आता मस्त मध्ये हे वाटून घेतलेल्या डाळीचं मिश्रण टाकायचं आणि चांगलं ह्याला हलवून घ्यायचं. हे बघा डाळ पण चांगली अशी परतून घेतलेली आहे. आता मीठ टाकते, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकू शकता. आणि मस्त मध्ये आता ह्याला बघा छान असं हलवून घेते. तर थोडंसं पाणी टाकते. पाणी टाकल्यावर हे चांगलं असं ह्याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवते, थोडंसं पाणी टाकते आणि मस्त मध्ये ह्याला वाफेवर शिजवून घेते. हे बघा आता मी झाकण काढलेलं आहे. मस्त मध्ये बघा हा झुणका शिजलेला आहे. जरा मी भाकरीबरोबर खाण्यासाठी मी असा जरा थोडासा पातळच बनवलेलं. आता वरून थोडंसं तेल टाकते. त्याला तेल लय लागतं, तेल टाकल्यामुळं कसा चवीला पण छान लागतो. तर मस्त मध्ये आता ह्याला बघा परतून घेते. हे बघा तेल टाकून चांगला हलवलेला आहे. आता परत ह्याच्यावर मी झाकण ठेवते. अजून ह्याला एक दोन मिनिट चांगला असं शिजवून घेते. हे बघा मस्त मध्ये झणझणीत असा झुणका तयार झालेला आहे. आता वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि अजून ह्याला चांगला असं परतून घेते. चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता तुम्ही. मी ज्वारीच्या भाकरीबरोबर खाणार आहे. सोबतच लोणचं, पापड, मिरचीचा खरडा अजूनच छान लागतं. चला तर मग मस्तमध्ये झणझणीत वाटलेल्या डाळीचा झुणका तयार झालेला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.